चला तर मंडळी, आज बनवूया मस्त की भेंडीची भाजी. त्याच्यासाठी आपण कांदा, चांबाट, कोथमीर विथमीर सगळा कापून घ्यायचा. एक साईडला आपला कढई तापत ठेवायची. कढई तापली का 2 चमचे त्यान तेल टाकायचा. आणि इकडे आपण भेंडी पण भाजून घेतली. त्याच्यात लगेच जिरा ठेवायचा. जिरा नाचायला लागला का लगेच कांदा सोराचा. कांदा ते तेलान सोरला का त्याला कांद्याला जरा माराचा. माराचा म्हणजे कांद्याला ठार माराचा, पूर्णपणे मिळाला पाहिजे तो. तो मिळाला का लगे चांबट्याला लोटाचा. तो लोटला का मिरची आहेच आग लावाला. मिरची गेली आग लावाला का लगे आपण जखम जरासा त्याचे कांद्याचे चांबटचे मीठ वाटाचा. मीठ वाटला का लगे त्याला हलवून हलवून चांगला मस्त की ढवलून घ्यायचा. चला तर याच्यावर मीठ टाकला ना आपण ठेवला झाकण. झाकण ठेवला, डबल तो कांदा, चांबाट, मिरची सगळा मस्त की घाटलून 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 घ्यायचा. झाऱ्यान चांबाट्याचा चिंदोरा करायचा. चांबाट्याचा चिंदोरा झाला, अजून झाला नाही, अजून शिजाचा बाकी आहे. होऊ दे, होईल तो, दमान ठेवायचा, घाई गडबड करायची नाही. का तर जखम आपल्याला हळद पण टाकायची आहे. मीठ टाकला तसा इजे आली हळद, टाकायची हळद. हळद टाकली का डबल घाटलून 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 मस्तपैकी एक जीव करायचा तो सगळा मिश्रण. आणि इकडं आपली भाजलेली भेंडी तयारच आहे. त्याच्यान उरी टाकाला टाकली उरी भेंडी. हे मस्त याच्यान भेंडी टाकायची ना, भेंडी पण मस्त की गाठलून गाठलून घ्यावाची. धीर धरायचा, हळूहळू काम करायचं, घाई गडबड करायची नाही, नाही तर करायला जायचं एक न वायाचा एक. म्हणून मस्तपैकी करायची भेंडी आपली गाठलून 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 घ्यावाची आणि हिला 10 मिनिटं तरी वाफेवर शिजवायची, नाही तर तुम्ही खाशाल कच्चीच ना बोलशाल ताई सांगली रेसिपी चुकीची. बरोबर आहे. म्हणून ही जेव्हा आता आपल्याला ठेवायचंय झाकण ताट ना, ते भेंडींचे जल बसून राहायचा व आलाचा नाही. झाकण करायचा मस्त की भेंडी आता झाली न वाफेवर त्यान उरवाची कोथमीर न मस्त की जेवायला बसायचं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.